पाहतोय. त्यामुळे शेतकरी आजकाल कुठेतरी अडचणीत आलाय आणि शेतकऱ्याला दिलासा देण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी कारखान्याच्या माध्यमातून आपण या निमित्तानं प्रयत्न करतोय. त्यामुळे माझी इथल्या असणाऱ्या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे की आपला सगळा पिकवलेला ऊस आपण जो कारखान्याकडे नोंद केलाय तो आपण कारखान्याकडे गाळप करावा. काल का परवा दिवशी काहीतरी लोकांनी इथं खोडसाळपणा करण्याचा प्रयत्न केला. बापूंचं नाव या कमानीवरनं या ठिकाणी पुसण्याचा जाणीवपूर्वक काही लोकांनी या निमित्तानं प्रयत्न केला. पण त्यांना माझं सांगणं आहे की या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या मनात, या तालुक्यातल्या घराघरात बापूंचं नाव आहे. त्यामुळं लिहिलेलं नाव कुणी जरी पुसलं तरी सुद्धा मनातलं नाव, कोरलेलं नाव कुठेही जाऊ शकत नाही. अशा पद्धतीची माणसाची परिस्थिती असते. त्यामुळे रात्रीच्या वेळी येऊन कुणीतरी नावावर स्प्रे मारायचा काळ्या रंगानं, असं कृपया कृत्य कुणी करू नये. त्या लोकांची नावं सुद्धा आम्हाला या ठिकाणी माहीत झालेले आहेत. त्याच्या ती गाडी कोणती होती त्याचा नंबर सुद्धा सरकार आमच्याकडे आहे.
आमच्या तालुक्यातले नाहीत, बाहेरचे आहेत सगळे.
हा, आणि ती लोक जत तालुक्यातली लोक अशी खोडसाळ कृती करू शकत नाहीत, अशा पद्धतीची इथली लोक आहेत. त्यामुळं या सगळ्यांनी मला विनंती आहे की अशा चाललेल्या एक विधायक कामाला कुठेही खोडा घालण्याचा प्रयत्न करू नये. ही संस्था शेतकऱ्यांची आहे. शेतकरी या माध्यमातून ऊस पिकवतात, या कारखान्याला घालवतात आणि आपला उदरनिर्वाह किंवा आर्थिक प्रगती आपला साधण्याचा प्रयत्न करतात. त्याला कोणतरी जाणीवपूर्वक खोडा घालतंय अशा पद्धतीचा प्रयत्न आहे. पण या जत तालुक्यातली जनता सुजाण आहे, नागरिक सुजाण आहेत, सुजाण आहेत, शेतकरी सुजाण आहेत. त्यामुळे असल्या वेगवेगळ्या कृतींना कुठेही शेतकरी भीक घालणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे.